eknathshinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत याकरिता शिवसेना शिंदे गटाकडून गजानन महाराजांना साकडं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय झालेला असून भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. मुख्यमंत्री पदाची चर्चा सुरू असून शिंदे गटाकडून eknathshinde यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याची मागणी होत आहे आणि त्यामुळे आज बुलढाण्यातील विष्णुवाडी परिसरात असलेल्या गजानन महाराज मंदिरात शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी संत श्री गजानन महाराजांना साकडं घातलेलं आहे. आणि यावेळी आमदार संजय गायकवाड म्हणाले की eknathshinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत या भावनेपोटी आम्ही गजानन महाराजांना साकडं घातलेलं आहे आणि शेतकरी लाडक्या बहिणी या सगळ्यांनी एकनाथ शिंदेंनी पुन्हा मुख्यमंत्री या राज्याची धुरा सांभाळावी. तसेच ते पुढे म्हणाले, भाजपचा मुख्यमंत्री होईल असं एकनाथ शिंदे हे काही बोलले नाहीत आणि मी पत्रकार परिषद पूर्ण पाहिली, त्यामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना सांगितलं की शिवसेना आपल्या पाठीशी आहे आणि जो निर्णय तुम्ही घ्याल तो आम्हाला मान्य आहे अशी भूमिका त्यांनी मांडली आणि म्हणूनच आमची गजानन महाराज अमित शहा यांना आणि नरेंद्र मोदींना निश्चितच ही शक्ती देतील त्यांच्या मुखात आणि आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं नाव मुख्यमंत्री म्हणून येईल. तर 6 महिने आधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर फार फुलक्या मारल्या, आम्ही जिंकलो जिंकलो म्हणून. 6 महिन्यातच सगळ्या मशीन बिघडल्या का? आता BULDHANA 800 मताचा फरक राहिला फक्त, मग इथे EVM खराब होती का? तिकडे आदित्य ठाकरे जिंकतो किंवा त्याचे 16 आमदार येतात, मग कोणीच पाहिलं नसतं किंवा कोणीही आलं नसतं. यांनी पराभव मान्य केला पाहिजे, रडणं सोडलं पाहिजे. यांना जनतेनं नाकारलेलं आहे. एकनाथ शिंदेंचं नेतृत्व महाराष्ट्राने मान्य केलेलं आहे. हा परिणाम आहे, एवढ्या जागा या ठिकाणी आलेल्या आहेत.
आम्ही या विभागातील प्रसिद्ध असं गजानन महाराजांचं पवित्र मंदिर आजच्या गुरुवारच्या दिवशी या परिसरातील सगळ्या माझ्या माता भगिनी सर्व भक्तगणांनी एकनाथ शिंदे साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत या भावनेपोटी आज आम्ही गजानन महाराजांना साकडं घातलेलं आहे. आणि सर्व शेतकरी, सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी या सगळ्यांनी एकनाथ शिंदेंनी पुन्हा मुख्यमंत्री होऊन या राज्याची धुरा सांभाळावी. मागच्या काळात जसं त्यांनी धडाडीने काम केलं पुढेही करावं याच्याकरता आम्ही गजानन महाराजांना साकडं घातलेलं आहे, प्रार्थना केलेली आहे आणि महाआरती या ठिकाणी केलेली आहे.
काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत भाजपचाच मुख्यमंत्री होईल अशी हे केली.
तुम्ही जे बोलता भाजपचा मुख्यमंत्री होईल असं एकनाथ शिंदे काही बोलले नाही. मी ती पत्रकार परिषद सगळी बघितली, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहाजी यांना सांगितलं की शिवसेना आपल्या पाठीशी आहे, जो निर्णय तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. आणि म्हणून आमचे गजानन महाराज अमित शहाजींना आणि नरेंद्र मोदीजींना निश्चितच ही शक्ती देतील की त्यांच्या मुखातनं आमच्या एकनाथ शिंदेचं नाव मुख्यमंत्री पदाकरता येईल.
ईव्हीएम मशीन विरोधात महाविकास आघाडी विरोध करते, कसं बघता तुम्ही?
अरे 6 महिन्याआधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर फार उड्या मारल्या त्यांनी की आम्ही जिंकलो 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 म्हणून. 6 महिन्यात मशीन सगळ्या बिघडल्यात का? आता बुलढाण्यामध्ये एवढा फक्त 800 मताचा फरक आला, मग इथे ईव्हीएम मशीन खराब होती का? तिकडे आदित्य ठाकरे जिंकतो किंवा त्याचे 16 येतात, मग कोणीच आलं नसतं. यांनी पराभव मान्य केला पाहिजे, रडणं सोडलं पाहिजे. यांना जनतेने नाकारलेलं आहे. एकनाथ शिंदेचं नेतृत्व महाराष्ट्राने मान्य केलं आहे, त्याचा हा परिणाम आहे की एवढ्या जागा त्या ठिकाणी आलेल्या आहेत.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.